येत्या 27ला श्री गणेश चतुर्थी आहे, तर त्यासाठी बाप्पाच्या आवडीचे मोदक तर झालेच पाहिजे. मिल्क पावडरीपासून आपण KhavaModak बनवतो. त्यासाठी इथे मी दूध घेतलेले आहे आणि साधारणतः 15 ते 20 केशर काड्या घेतलेल्या आहेत. त्या दुधामध्ये छान मी 15 मिनिटे भिजत ठेवणार आहे. इथे मी साधारणतः 3 ते 4 चमच तूप घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण 1 वाटी दूध घेतलेले आहे. त्यासोबत इथे आपण प्रथम केशरचे दूध देखील आपण यामध्ये घालून घेऊ. आता मी यामध्ये साधारणतः 1.5 कप मिल्क पावडर टाकलेली आहे. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने गुठळ्या न होता हे मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे. साधारणतः हे मिश्रण घट्ट होण्यासाठी मला 4 ते 5 मिनिटे लागलेले आहेत. आता इथे बघू शकता मिश्रण हे थोडंफार घट्ट आपलं झालेलं आहे. आता यामध्ये मी फूड कलर घालणार आहे. मिश्रण मला घट्ट करण्यासाठी साधारणतः 5 ते 6 मिनिटे लागलेली आहेत.
साधारणतः 5 ते 7 चम्मच इथे पिठी साखर घेतलेली आहे, ते आता आपण इथे घालून घेऊ.
आता इथे मी वेलची पूड देखील 1 चम्मच टाकून हलवून घेतलेली आहे. आता इथे बघू शकता आपला खवा देखील थंड झालेला आहे. इथे साचा देखील मी घेतलेला आहे. त्यासोबत त्याला आपण प्रथम तूप लावून घेऊ. तसे केसरच्या काड्या आपण त्यामध्ये लावून घेऊ. त्यानंतर इथे मी काजू आणि बदामची पूड देखील करून घेतलेली आहे. आता इथे मी खवा जो आहे तो आता लावून घेते प्रत्येक भागाला. मनुके घालणार आहोत. मनुके आणि काजू आणि बदामची पूड देखील घालून घेणार आहोत. तुपाचा हात लावून मी छान असं ते खालची बाजू मिटवून घेतलेले आहे आणि अलगद हाताने आपण साचा उलगडायचा आहे. इथे बघू शकता अगदी अंगठ्याच्या साहाय्याने अलगद असा हातावर घेतलेला आहे. याच पद्धतीने मी सर्व मोदक करून घेते. एका क्षणी खावेसे वाटता येत ना, तर सुंदर आणि सुबक मोदक आपले बनलेले आहे. तर लाडक्या बाप्पाला नक्कीच आवडतील. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.